ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रायगड लोकसभेसाठी मंगळवारी शांततेत मतदान झाले. मात्र मतदारात उत्साह दिसून आला नाही. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 50.34% मतदान झाले होते. उशिरापर्यंत अंतिम टक्केवारी मिळाली नाही. मात्र प्रशासनाने 58% मतदानाचा अंदाज वर्तवला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 61.77% मतदान झाले होते. महाडमधील प्रकाश चिनकटे या 65 वर्षीय मतदाराचा मतदान करण्यास गेले असता त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रायगड लोकसभा निवडणुकीसाठी 16,68,372 मतदार हक्क बजावणार होते. जिल्ह्यात 2185 मतदान केंद्रांची व्यवस्था केली होती. 58% मतदानाचा अंदाज आहे. महाड तालुक्यातील खैरे गावातील ग्रामस्थांनी मतदान केले नाही. येथील कंपनीला ग्रामस्थांचा विरोध असून याबाबत अनेक वेळा शासकीय पातळीवर त्यांनी पत्रव्यवहार केला आहे. मात्र त्याची दखल न घेतल्याने त्यांनी मतदान न करण्याची भूमिका घेतली. महाड औद्योगिक क्षेत्रात खैरे हे गाव आहे. ग्रामस्थांनी मतदान केंद्रावर न जाता गावात एकत्र जमत प्रशासनाचा निषेध केला. गावाच्या शेजारी रासायनिक कंपनी असून या कंपनीला त्यांचा विरोध आहे. नायब तहसीलदार भाबड यांनी ग्रामस्थांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्हाला लेखी आश्वासन मिळाले तरच आम्ही मतदान करू अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. या गावामध्ये जवळपास 735 मतदार आहेत. बहिष्काराचे अस्त्र कायम ठेवत पेण तालुक्यातील बाळगंगा धरण प्रकल्पातील 6 ग्रामपंचायतीतील 9 गावे व 13 आदिवासी वाड्यातील सुमारे 10,000 मतदारांनी मतदान केले नाही. जावळी, निफाड, वरसई बूथ क्रमांक 1, 2, 3, करोटी, निधवळी, वाशिवली, जांभूळवाडी, घोटे अशा 10 मतदान केंद्रांवर शुकशुकाट होता. एका मतदान केंद्रावर 4 मतदारांनी मतदान केले, तर दुसऱ्या एका मतदान केंद्रात 3 जणांनी मतदान केले. येथील 10,000 मतदारांपैकी फक्त 7 जणांनी मतदान केले आहे. बाळगंगा धरणाच्या कामाला सुरुवात करून 13 वर्षे झाली तरी जावळी, वरसई, करोटी, निधवली, गागोदे आणि वाशिवली या एकूण 6 ग्रामपंचायती हद्दीतील 9 महसुली गावे आणि 13 आदिवासी वाड्यांच्या सुमारे 3,000पेक्षा जास्त कुटुंबांना शासनाने वाऱ्यावर सोडले आहे. या भागात आजपर्यंत कोणत्याच गावाचे पुनर्वसन झालेले नाही. याबाबत अनेकदा आंदोलने झाली, मात्र मागण्या कायम आहेत. प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीने मागील महिन्यात बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असल्याचे निवेदन दिले होते. प्रांत अधिकारी यांनी मध्यस्थी करत त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळ ठरला. रेवदंडा हद्दीतील मतदान केंद्रावर मतदान करताना व्हिडिओ शूटिंग काढून रील्स बनवून स्टेटस ठेवणे एकाच्या चांगलेच अंगलट आले आहे. या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यात निवडणुकीदरम्यान घडलेली पहिलीच ही घटना आहे.
He has completed 81 years of age.
81.
How far have you come here?
हां, बस.
How far you from here?
किती घर इथून, घर किती लांब आहे इथून तुमचं? It's just nearby in the another
Not so far.
Mahadikwadi, the area of residence.
You voted for no, not for party, but what should we say? You voted.